STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. प्रतिनिधी मुंबई. दादरकरांच्या समस्या समजून घ्या-तेंडुलकर. संपूर्ण मुंबईमध्ये महापालिका आणि पोलिसांमार्फत अनधिकृत फेरीवाल्यांवर कारवाई होत आहे. त्याचं भाजप नेत्या अक्षता तेंडुलकर यांनी स्वागत केलं आहे. अनधिकृत फेरीवाल्यांबाबत बोलताना त्यांनी दादर येथील फेरीवाल्यांचा मुद्दा उपस्थित केला आहे. आमच्या मराठी माणसाला विरोध नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. आमचा विरोध हा बंगाली बोलणाऱ्या मुसलमानांना आहे असं त्या म्हणाल्या. तसेच यापुढेही विरोध करणार करत राहणार असल्याचंही त्या म्हणाल्या. तसेच दादरकरांच्या समस्या समजून घ्या असंही त्या म्हणाल्या आहेत. STAR INDIA NEWS MARATHI मुख्य संपादक प्रकाश लोंढे.
नमस्कार, जय महाराष्ट्र, सुप्रभात. अम, आज एक खूप महत्त्वाचे विषय बरेच दिवसापासून बोलूया असं वाटत होतं की गेल्या तीन महिन्यापासून बी एम सी आणि पोलिसांकडून पूर्ण मुंबईभर अनधिकृत फेरीवाल्यांच्या विरोधात जे कडक कारवाई करतायत त्याच्या मी पहिल्यांदा त्यांना अ, मनापासून अ, अभिनंदन करते आणि अ, धन्यवाद करते. का म्हणजे स्थानिक जे रहिवाशी आहेत, आता मी राहते दादरला, तर मला माहिती आहे दादरमध्ये लोकांना किती प्रचंड हे जो अनधिकृत फेरीवाल्यांचे त्रास आहे हे तुम्ही दादरकरांना विचारा. जे बाहेरून येऊन काही संघटन स्वतःला बोलतात की आम्ही म्हणजे आम्ही मराठी फेरीवाल्यांसाठी आम्ही रस्त्यावर उतरलोय असा म्हणणारे काही लोकांना माझे एकच प्रश्न आहे की दोन हजार एकोणीस नंतर कोविडमध्ये, कोविडच्या काळात जे प्रचंड बंगाली बोलणारे जे मुस्लिम फेरीवाल्यांचे वाढ वाढ झालं दादरमध्ये, तेव्हा तुम्ही कुठे होतात? तेव्हा हा विषय तुम्ही बोलताना कुठेही हा विषय का नाही बोलत? आम्ही परत परत बोलतोय, बंगाली बोलणारे फेरीवाल्यांच्या विरोध आम्ही आजही करतोय आणि करत राहणार. तर माझा एवढाच प्रश्न आहे, आम्ही कधीही स्थानिक भूमिपुत्रांचा आम्ही विरोध कधी करत नव्हतो. भूमिपुत्र मराठी फेरीवाल्यांचा आम्ही विरोध करत नाही, पण मराठी फेरीवाल्यांच्या नावाखाली तुम्ही बंगाली बोलणारे मुसलमानांना दादरमध्ये त्यांना सेटल करायचा तुमचा प्लॅन असेल तर आम्ही आजही विरोध करतो. दादरमधले जो राहणारे महिला असेल, जेव्हा दादर स्टेशनमधून कामावरून घरी येते, ते जे त्रास तिला सहन करावा लागतं, तिच्या अंगावर हात लावणारा गर्दी, तिकडे घाणेरडा कमेंट्स, आम्ही का म्हणून दादरकर सहन करायचं? तिथे राहणारे कितीतरी बिल्डिंग्ज आहेत, त्यांच्या रिडेव्हलपमेंटचा प्रश्न आहे, तिथे राहणारे स्थानिक गाड्यात येऊ शकत नाही, फोर व्हीलर तरी सोडूनच द्या, टू व्हीलर समेत पार्क करू शकत नाही आपण, टू व्हीलर पण आपण पार्क करू शकत नाही. रात्री कोणाकडे मध्ये तरी बाया पार्कला असं झालं, एकाना हार्ट अटॅक आला होता, अँब्युलन्स येऊन माणसाला पेशंटला बाहेर काढेपर्यंत चाळीस मिनिट गेलं, महत्वाचे चाळीस मिनिट.
तर हे दादरकरांच्या विषय कोण का नाही बोलत? आम्ही पण टॅक्स भरतो, आम्हालाही फुटपाथ, रोड वापरण्याचे पूर्ण अधिकार आहे. आणि मराठी माणसांनी फक्त फेरीवालाच व्हायचं का? दादरमध्ये आज आम्हाला असं बघतोय की कितीतरी बंगाली मुस्लिम पाच सहा पोरं एकत्र येऊन दुकानं भाड्याला घेत आहेत, शॉप्स भाड्याला घेत आहेत. तर आपण आपले तरुण उद्योजकांना दुकान किंवा शॉप भाड्याला घेण्यासाठी का नाही मोटिवेट करत? आपण त्यांना असं का नाही बोलत की तुम्ही आता रस्त्यावर धंदा करता त्याच्यापेक्षा तुम्ही दुकान घ्या, विक रेंटवर घ्या. असं नाही की प्रॉफिट नाही होत. दादरमध्ये होलसेल बिझनेस होतात, त्याच्यामध्ये बिझनेस महिला करू शकते ना. बाबा, मराठी माणूस व्यापार करू शकत नाही का? बिझनेस करू शकत नाही का? करू शकतो. मग तुम्ही दादरमध्ये फेरीवाल्यांना बसवण्यासाठी एवढं आंदोलन करतायत. मला तुम्हाला एवढंच म्हणायचे की जे दादरकर आहे, स्थानिक दादरकर, त्यांच्याही समस्या तुम्ही समजून घ्या. तर जे काही आंदोलन करणारे जे संघटना आहे त्यांना मला एवढंच विनंती आहे, दादरमध्ये राहणारे स्थानिकांसाठी फुटपाथ, रोड आम्हालाही तेवढंच गरज आहे, फक्त फेरीवाल्यांसाठी नाहीये. पण आम्ही मराठी फेरीवाल्यांचा अजिबात विरोध नाही करत. पोलीस आणि बीएमसीला आमच्या वारंवार आम्ही विनंती करतोय की जे पालघर आणि आदिवासी महिला आहेत त्यांच्या तुम्ही त्यांच्यावर ऍक्शन घेऊ नका, त्यांना मदत करा, त्यांना बसू दे. पण आमचा विरोध कोणाला आहे? दोन हजार एकोणीस नंतर आलेल्या बंगाली बोलणारे मुसलमानांचं. ते बांगलादेशी आहे का भारतातले की ते काम तुमचे आहे, आम्ही आम्ही नाही शोधत बसणार, ते काम पोलिसांची आहे, पोलिसांनी शोधा. पण दादरकरांनाही त्रास होतोय फेरीवाल्यांचं, ते मी आजही बोलतोय, आम्ही बोलत राहणार. If police आणि बीएमसी हे सगळे जे आंदोलन करून ते मराठी नावा मराठी माणसांना समोर ठेवून मुसलमानांना इथे सेटल करायचे तुम्ही प्लॅन करत असेल तर आम्ही ह्याचा विरोध करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.